नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचलं. तो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे, त्यांच्यासाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेऊन आली आहे. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची गुड न्यूज, ज्या गुड न्यूज अनुसार आता दोन हजार सव्वीसमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सात हजार होण्याची शक्यता या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाढली आहे. पण असं काय घडले की ज्यामुळे आता दोन हजार सव्वीसमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सात हजार होण्याची शक्यता या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाढली आणि दोन हजार सव्वीसमध्ये जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सात हजार होण्याची शक्यता वाढली असेल तर दोन हजार सव्वीसमध्ये अखेर कधीपर्यंत सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो सात हजार पार? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावाच. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता दोन हजार सव्वीसमध्ये हो होय दोन हजार सव्वीसमध्ये सोयाबीन साडेपाच नाही, सहा नाही, साडेसहा नाही तर आता सात हजाराच्या पार जाणार आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की आता दोन हजार सव्वीसमध्ये आपल्या सर्वांना सोयाबीनचा बाजारभाव हा सात हजार पार होताना दिसणार आहे. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की दोन हजार सव्वीसमध्ये आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो सात हजार पार. आणि जर दोन हजार सव्वीसमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सात हजार होणार असेल तर आम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये कधीपर्यंत वाट बघावी लागेल की सोयाबीनचा भाव होऊ शकेल सात हजार पार? चला या प्रश्नांची उत्तरे घेऊया.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव आहे तो सध्याच्या कंडिशनला आहे पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. आपण बघितलं की दिवाळीच्या अगोदर ही भाव पातळी चार हजारच्या खाली होती, पण दिवाळीनंतर जसा जसा सोयाबीनचा बाजारभाव वाढायला लागला तसा सोयाबीनच्या बाजारभावाला काही ब्रेक लागला नाही आणि आता नवीन अपडेटनुसार ब्रेक लागण्याची शक्यता सुद्धा नाही, कारण दोन हजार सव्वीसमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा हंड्रेड पर्सेंट सात हजार पार होणार आहे. मग दोन हजार सव्वीसमध्ये सोयाबीनचा भाव हा सात हजार पार का होणार आहे समजून घेऊया. याचं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना बंद झाली. तर मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना बंद झाल्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आता तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटलचा या ठिकाणी आधार मिळू शकतो आणि यामुळे लवकरच सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजाराच्या दिशेनं आगेकूच करताना दिसू शकतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मागच्या वर्षीचा सोयाबीन, सोयाबीन व सोया तेलाचा शिल्लक साठा अजिबात नाही व सध्याच्या कंडिशनला बघितलं तर यंदाचं सोयाबीनचं उत्पादन नव्वद ते पंच्याण्णव लाख टनांच्या आसपास होण्याची शक्यता असल्यामुळं त्यातून जी सत्तर लाख टन सोयाबीन निर्माण होईल ती सोयाबीन ही गरजेपेक्षा अत्यंत कमी आहे, कारण आपल्याला म्हणजे भारत देशाला सत्तर लाख टन सोयाबीन लागते तर बाहेरील देशाला भारत कमीत कमी वीस लाख टन सोयाबीन निर्यात करत असतो, म्हणजे एकूण नव्वद लाख टन. म्हणजे जिथं सोयाबीन उत्पादन हे सत्तर लाख टन होणार आहे तर तिथं सोयाबीनची गरज ही नव्वद लाख टन आहे. म्हणजे मागणी आणि पुरवठ्यात खूप मोठा गॅप आहे, हा गॅप ब्रीच करणं कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये मग जे त्या ठिकाणी जास्तीच्या दरावरती सोयाबीन घेऊ शकतात ते खरेदी करत राहतील, याच्यामुळं आपोआप सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला वधारताना दिसू शकतो. आता सोयाबीनचा बाजारभाव वधारला म्हटलं की शंभर टक्के सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आणि यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा सुरुवातीला सहा हजार तर जून ते सप्टेंबर महिन्यात जेव्हा आवक अत्यंत कमी राहील तेव्हा सात हजाराला गवसणी घालताना दिसू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या की आता सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनी सोयाबीनची विक्री ही रोखली, ज्यामुळे मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होताना दिसत आहे आणि हा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड आधार देणारच आहे. त्याशिवाय आपण जर बघितलं तर अमेरिकेमध्ये सीबॉटवरती सोयाबीनचे बाजारभाव आता संथ गतीने का होईना वाढायला लागले, तर याच्यामुळे सुद्धा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला भविष्यात प्रचंड प्रमाणात आधार मिळताना दिसू शकतो. जर ही सिच्युएशन आपण एकंदर बघितली तर या सर्व सिच्युएशनचा आधार आणि अभ्यास केल्यानंतर लक्षात येते की खरंच सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड तेजी इथून पुढे दाखवणार आहे. ज्या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव जर जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान सात हजाराच्या पल्ल्याड गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत.
मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा मात्र विचारता झालाय की सात हजाराचा भाव मिळण्याची शक्यता असल्यामुळे अखेर आम्ही कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री की ज्यामुळे होऊ शकेल आमचा फायदा. चला हेही समजावून सांगतो. बघा, सात हजाराचा भाव होण्याची शक्यता जरी असली तरी तो बाजारभाव हा कधीपर्यंत होईल याबाबतीत शाश्वती नसल्यामुळे आपण सर्वांनी एकदा सोयाबीनची विक्री न करता या असणाऱ्या चढत्या बाजारामध्ये जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो खूप खूप फायदा. साडेपाच हजाराचा बाजारभाव बेंचमार्क म्हणून पकडा. साडेपाच हजाराचा भाव मिळाला की तिथून सोयाबीनची विक्री सुरू करा आणि तदनंतर प्रत्येक तेजीत टप्प्याटप्प्यानं जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकतो इथं खूप खूप फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं राहू शकतो याच्याबद्दल अधिक व जास्तीत जास्त अचूक माहिती मिळवण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना मनापासून आवडली असेल तरच या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.